जात, धर्म, राजकीय पक्ष सर्व बाजूला ठेवून शेतकरी म्हणून एक झाले पाहिजेत, तरच या राज्यातला बळीराजा जिवंत राहील, असं म्हणत प्रहार जनशक्ती पक्षाचे Bacchu Kadu यांनी शेतकरी कर्जमाफीसह अन्य सतरा मागण्यांसाठी बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू केलं आहे. सध्या Bacchu Kadu यांची प्रकृतीत बिघाड झाला असून शेतकरी कर्जमाफीचा निर्णय जाहीर झाल्याशिवाय उपोषण थांबणार नाही, असा पवित्रा Bacchu Kadu यांनी घेतला आहे. सलग चार दिवस झाले तरी सरकारकडून कर्जमाफीसह अन्य मागण्या मान्य न झाल्याने राज्यभरात प्रहारचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. टॉवरवर चढून शोले आंदोलन, आमचे कपडे घ्या पण कर्जमाफी द्या आंदोलन, चूलबंद आंदोलन केलं जात आहे. सध्या राज्यभरातून Bacchu Kadu यांच्या आंदोलनाला पाठिंबा मिळत आहे. भारतीय किसान युनियनचे राकेश टिकैत यांनी उपोषणस्थळी मोझरी येथे भेट देत कडू यांना आपला पाठिंबा दिला आहे. शरद पवार यांनीही फोन करून आपले समर्थन दिले आहे. तसेच आमदार रोहित पवार, संभाजीराजे छत्रपती, रविकांत तुपकर, निलेश लंके, राजू शेट्टी आदींनी Bacchu Kadu यांच्या उपोषणाला जाहीर पाठिंबा दिला आहे. मराठा समाजाचे मनोज जरांगे पाटील, ओबीसी नेते लक्ष्मण हाके, पॅन्थर सेनेचे दीपक केदार भाई समाज यांनी पाठिंबा देखील दिला आहे.
राष्ट्रसंतांच्या नगरीमध्ये माननीय बच्चूभाऊ यांनी अन्नत्यागाचं उपोषण चालू केलेलं आहे. ते कशासाठी आहे? दिव्यांगाचा प्रश्न आहे, शेतकऱ्याच्या कर्जाचा प्रश्न आहे. बच्चूभाऊ हे शेतकऱ्यासाठी तळमळणारे माणसं आहे, दिव्यांगांसाठी तळमळणारे माणसं आहे. मी वास्तविक पाहता काँग्रेसचा माणूस आहो, पण तरीही जो व्यक्ती चांगलं काम करते त्याकरता माझा पाठिंबा आहे. आणि या सरकारला जराही लाज नाही राहिली, कारण यांनी घोषणा केली होती की सातबारा शेतकऱ्याचा कोरा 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 आणि मी पुन्हा येईन पुन्हा येईन. ते पुन्हा आले पण सातबाराचा सातबारा कोरा केला नाही. आता तरी थोडीशी वाटू द्या आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा, हेच शेतकऱ्याची पण मागणी आहे, बच्चूभाऊची पण मागणी आहे.